Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येचा ठपका असलेला वाल्मिक कराड याचे अनेक कारनामे समोर येत आहेत. त्याच्या बाबतीतील काही माहिती देखील समोर येते. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि नागरिकांमध्ये असलेली दहशत आणि प्रशासकीय यंत्रणेवरील त्याचा दबाव या निमित्तानं समोर येतोय. त्याचे अनेक घोटाळे, गुन्हे याबाबत आता चर्चा होताना दिसतीये. अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा वाल्मिक कराडच्या वाईन दुकानाचा काळा बाजार बाहेर काढलाय. अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावरती कागदपत्र शेअर केली असून बीडमधील वाईनच्या दुकानासंदर्भात त्यांनी आरोप केलेत. यासाठी त्यांना मिळालेल्या एका पत्राचा उल्लेख अंजली दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये केलाय. एक गोपनीय पत्र काल संध्याकाळी आलं. या पत्राची माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिली आहे. या पत्रात लिहिलंय की समाजसुधारक वाल्मिक कराड यांची केज, वडवणी, बीड आणि परळी येथे 4 ते 5 वाईनची दुकानं आहेत. या प्रत्येक वाईन दुकानाचा बाजारभाव 5 कोटी इतका आहे. ही जमीन केज येथे 1 कोटी 69 लाखांना 29 नोव्हेंबर 2024 रोजी घेतली आहे. 3 दिवसात याला परवानगी दिली गेली. वास्तविक जमिनीचा सातबारा 15 दिवसानंतर होतो. पण सगळे कायदे कसे धाब्यावर बसवता येतात याचं हे उदाहरण आहे, असं अंजली दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तसंच काल मुख्यमंत्र्यांना दिलेले पत्र आणि त्यांच्या प्रमुख मागण्या. संतोष देशमुखांच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. 2. धनंजय मुंडे हे वाल्मिक कराड याच्या अतिशय जवळचे आहेत म्हणून त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. 3. SIT बरखास्त करून बीड जिल्ह्याबाहेरचे चांगले ऑफिसर्सच्या ऑफिसर्सनी तपास करावा. 4. तपास ऑन कॅमेरा झाला पाहिजे. 5. बीडमध्ये एक हॉटलाईन नंबर सुरू करण्यात यावा. तक्रार देणाऱ्यांची गुप्तता बाळगण्यात यावी. 6. बिंदू नामावली बीडमध्ये पाळली जात नाही, त्याची सत्यता बघण्यासाठी चौकशीचे आदेश देण्यात यावे. 7. सगळे सत्र परवान्यांची चौकशी करण्यात यावी. 8. परळी थर्मल प्रोजेक्ट येथे एक स्पेशल फोर्स लावण्यात यावा आणि हा परिसर CCITनं कव्हर करण्यात यावा. राख माफिया बंद करण्यासही हे करण्यात यावे. 9. ज्या वाहनांना वर नंबर प्लेट्स नाहीत अशी सगळी वाहनं जप्त करण्यात यावीत. 10. पवनचक्कीची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी आणि यातून येणारे भाडे हे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात यावेत. Bureau report, Maharashtra news 24.